तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर रब्बी पीक विम्याचे पैसे कोणत्या दिवशी मिळणार आहे व कोणत्या तारखेला व कोणत्या बँक खात्यात जमा होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर ही बातमी तुमच्यासाठी आनंदाची आहे. तर ते कशा प्रकारे चेक करायचे आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ते तर तुम्ही इथून ज्या लँग्वेजसुद्धा चेंज करू शकता. तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही इथून लँग्वेज सिलेक्ट करू शकता. शेतकऱ्यांचा अर्ज तुम्हाला अशा प्रकारचं दिसत असेल किंवा तुम्ही क्रोमवरती येऊन इथं पीक विमा असं तुम्हाला टाकायचं आहे. तर आपण इथं पीक विमा टाकूया. त्यानंतर सर्चवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर पहिली जी लिंक येईल प्रधानमंत्री फसल विमा योजना क्रॉप इन्शुरन्स, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर तुम्ही तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये पाहिजे असेल, इंग्लिशमध्ये पाहिजे असेल, हिंदीमध्ये, तर इथं भरपूर लँग्वेज तुम्हाला इथं अवेलेबल आहे. त्यानंतर तुमची जी काही तक्रार आहे पिकाची नुकसानी भरत्याबद्दल रिपोर्ट करायचं असेल तर तुम्हाला यावरती क्लिक करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. त्यानंतर इथं मी स्वतः पीक विमा जी काही अर्ज केलेला आहे तर लवकरच येत आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचा अर्ज यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. जर तुम्ही सी सी I डीहून फॉर्म भरलेला असेल किंवा तुम्ही स्वतः फॉर्म भरलेला असेल तर इथं लॉग इन फॉर फार्मर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपण त्यावरती क्लिक करणार आहे. तर आता जे की तुम्ही फॉर्म भरता वेळेस मोबाईल नंबर दिला होता ती मोबाईल नंबर जे की आता तुम्ही जर दोन फॉर्म भरलेला असेल, दोन्ही फॉर्मवर एकच नंबर दिलेला असेल तर तुम्हाला त्या व्यक्तीचा आधार कार्ड आणि ओ टी पी टाकून लॉग इन करायचं आहे. जर तुम्ही एकच फॉर्म भरलेला असेल, एकच नंबर दिलेला असेल तर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर आणि हा जो कॅप्चा दिसत असेल ते टाकून request for O T P यावरती क्लिक करायचं आहे. किंवा don't have registered mobile number, जर तुमचा नंबर दिलेला नसेल तर यावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता. तर मी माझा मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. तर मी इथं कॅप्चा टाकलेला आहे. जर तुम्ही कॅप्चा चुकीचा टाकला तर ते इथं समोर जाणार नाही. तर इथं कॅप्चा ज्या घेतलेला आहे, पण मी माझ्या दोन्ही फॉर्मला एकच नंबर दिलेला आहे, त्यामुळे मला आधार नंबर टाकून आणि request for O T P यावरती क्लिक करायचं आहे. तर आता मी आधार नंबर आणि कॅप्चा टाकून रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. तर मी इथं कॅप्चा टाकलेला आहे. त्यानंतर रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. तर तुम्ही बघू शकता ओ टी पी जे इथं गेलेला आहे. तर आता जे काही ओ टी पी येईल तर आपण इथं एंटर करून घेऊया. तर मी इथून कॉपीसुद्धा केलेला आहे. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर तुम्ही इथं बघू शकता मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं पॉलिसी जी काही डिटेल्स तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर वर इयर्स बघू शकता दोन हजार तेवीस आहे. त्यानंतर खरीप पीक विमा. तर आता जे काही बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की पीक विमा आमच्या खात्यात जमा झालेला नाही, तर भरपूर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर तुम्ही इथं टोटल क्लेम बघू शकता जे की इथं दहा हजार सातशे सत्याहत्तर पॉईंट झिरो पैसे इथं जमा झालेले आहे. म्हणजे दहा हजार सातशे सत्याहत्तर रुपये जे काही पीक विमा खरीप पीक विमा इथं जमा झालेला आहे. त्यानंतर आता रब्बी पीक विमा आपण चेक करणार आहोत.
की ते पीक विमा आपल्याला मिळणार की नाही, किंवा तुम्ही तर या टोटल क्लेमवरती क्लिक करून तुम्ही तर संपूर्ण डिटेल्स चेक करू शकता, कोणत्या बँक खात्यामध्ये व कोणत्या पिकाचा तुम्हाला पीक विमा इथं मिळालेला आहे. तर इथं आपण दोन हजार तेवीस तुम्हाला ते दिसत असेल. त्यानंतर इथं खरीपच्या जागी तुम्हाला आता इथं रब्बी सिलेक्ट करायचं आहे. रब्बी सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला टोटल क्लेम पेड असं तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर इथं संपूर्ण डिटेल्स तुम्हाला इथं खाली शो करेल. तर यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काहीही दिसणार नाही, कारण तुमचा जो काही पीक विमा आहे तिथं अप्रूव्हल झाला की नाही ते तुम्हाला चेक करायचं आहे. तर इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता पॉलिसीचं जे काही स्टेटस आहे अप्रुव्हल म्हणजे जे काही अप्रुव्हल झालेलं आहे तर लवकरच याचा जो काही पीक विमा आहे ते जमा होईल. त्यानंतर अशाच प्रकारे तुम्ही खरीप पीक विम्याचं सुद्धा चेक करू शकता की पेंडिंग फॉर जर इथं असेल तर तुम्हाला तुमचा पीक विम्याचं जे काही पावती आहे ते आधी काही अप्रुव्हल झालेले नाही, ती अप्रुव्हल झाल्याच्या नंतरच तुम्हाला इथे पीक विमा मिळेल. तर रब्बी पीक विम्याचं आहे. खरीप पीक विम्याचं जे काही स्टेटस आहे तर मला दहा हजार सातशे सत्याहत्तर रुपये जमा झालेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही दोन्ही प्रकारे चेक करू शकता. जर तुम्हाला चेक करता येत नसेल तर ते कशा प्रकारे चेक करायचं आहे यावरती फुल्ली डिटेल्स आपल्या चॅनलला व्हिडिओ मी कालच अपलोड केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही व काय प्रॉब्लेम येत आहे व त्यासाठी तुम्हाला कोणती फॉर्म भरायचा आहे जेणेकरून तुम्हाला खरीप व रब्बी पीक विमा दोन्ही मिळेल, तर यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी नवीन योजना सुरू झालेल्या आहेत, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही लवकरात लवकर पार्टिसिपेट करा व अर्ज करा. यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल.